मित्र सन्मान्य दादा जरांगे मागच्या सहा दिवसापासून उपोषणाला बसलेलं आहे हे सरकार ढाप नाही येऊन नाही सरकारने घात केला सरकारने मीडिया मॅनेज केलाय सरकारने मनोज दादा जरांगे यांना मारण्याचा यांचा खून करण्याचा घात केलाय तुम्हाला सगळ्यांना हे मान्य आहे का या ठिकाणी सरकारच्या विरोधात पूर्ण रस्ते महाराष्ट्र या ठिकाणी आपल्या आरक्षण जाती आधी करत नाही तोपर्यंत हा रस्ता रोको या ठिकाणी थांबणार नाही पोलीस बांधवांना विनंती करतो की हे सगळं या ठिकाणी शांततेत सुरू आहे मात्र

जर का म्हणून दादा केला काही झालं तर तुमचा आपला मराठा असून काहीच फायदा नाही गाडी आला पण शै्या पण तर का आपला माणूस आपल्यातून लिहून जाणार असेल पूर्ण महाराष्ट्राच्या मराठा समाजामध्ये घेऊन रस्त्यावर पहिल्या घेऊन रस्त्यावर आणि दिवस दिवसात आज संध्याकाळपर्यंत पूर्ण महाराष्ट्र ब्लॉक करा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की мара мураоменый ееш араный সার খা স্যার સર બસ ગયા સર હેલા